अय, काय कुठं
ऑर्डर द्यायची होती सर.
ऑर्डर द्यायची? मग गाडी बाहेर लावायची, आतमध्ये नाही लावायची.
बरोबर
आतमध्ये फक्त सोसायटीसाठी पार्किंग आहे.
बरोबर.
ठीक आहे, डिलिव्हरी बॉय साठी बाहेर.
ठीक.
काय राव, कुठून कुठून येतात ते आणि इथं आम्हाला त्रास देतात ते. खाली बोलवायचं त्यांना, यांना पण कळत नाही राव, ऑर्डर करतात ते. जायचं हॉटेलमध्ये घेऊन यायचं मस्तपैकी.
Sir order.
अरे मी ऑर्डर कधी केली होती? आत्ता एवढा उशीर असतो का?
सर ट्रॅफिकमुळे उशीर झाला थोडंसं, घ्या ना ऑर्डर.
ट्रॅफिक मग आम्हाला काय सांगता ट्रॅफिकचं? तुमचं तुम्ही बघा ना.
नाही, घ्या ना. सॉरी सॉरी.
नाही नाही, आता मी कॅन्सल करणार आहे तर तुझ्याकडून कॅन्सल कर.
नाही नाही, माझ्याकडनं नाही ना सर कॅन्सल. घ्या ना ऑर्डर, घ्या ना ऑर्डर,
अजिबात नाही, कॅन्सल कर. मी कशाला म- मला पेनल्टी लावू का? अजिबात नाही. जा जा, घेऊन जा. थांबू नको अजिबात.
घ्या ना ऑर्डर.
अजिबात नाही, जा.
अय, कुठं चाललंय?
ते चौथ्या मजल्यावर ते ऑर्डर द्या, ऑर्डर द्यायचं ना लिफ्टने.
कसं चाललाय तू? लिफ्ट तुझ्यासाठी नाही, तू आपला गप सीड्याने जायचं. ही लिफ्ट फक्त रहिवाशांसाठी आहे. आलं का लक्षात?
बरं.
जा.
अरे पुढं काय झालंय?
अरे, डिलिव्हरी बॉयचा ऍक्सिडेंट झालाय.
कस काय झालं रे?
अरे काय सांगू, लय घाई करतात वीस पंचवीस रुपयाच्या एका ऑर्डरसाठी.